रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा शहर नवी मुंबई विकसित करत असताना त्याच्यामध्ये एकवीसव्या शतकातलं शहर असं सांगितलं इमारती उंच झाल्या परंतु जे लोक पैसे भरणार त्यांना ही उद्यानं त्यांनी अनेक वर्ष प्रलंबित होती अनेक ज्या जागा आहेत खऱ्या अर्थानं तर त्याच्या त्यांनी ते विकसित हे इथे येण्यापूर्वी करायला पाहिजे होते पण आता लोक राहायला आले जवळ एक लाख रहिवाशी राहायला आले आणि सगळ्या अडचणी आहेत त्याच्यामुळे गेली पाच वर्षे त्यांच्याबरोबर बरोबर लागलो होतो त्या जे आहेत ती उद्यानं लवकर लवकर विकसित करा आता झाले पण बघा हॉर्टिकल्चरने आता झाडं लावायची होती पावसापूर्वी पण अजून तो हॉर्टिकल्चरचा तो त्यांचा आहे ते काम ऑर्डर देऊन सुद्धा काम झालेलं नाही तर हे पाठीमाग लावून लोकांना ज्या फॅसिलिटीज आहेत नागरिक शिवाय त्या पूर्ण करण्यासाठी आपला प्रयत्न आहे आणि आपण शेवट्या जिथे जे गाव स्थानिक आहेत त्या त्या लोकांना त्या आपण स्थानिक नावं देण्याचा उपक्रम असतो त्याच्या यमुनाबाईचं आपल्या आईचं नाव आपण दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि शिडको किती देखभाल दृष्टीला आपल्याला माहित नाही पण पुढं त्यांनी तेलसाण केली तर यमुना शैक्षणिक संस्थेच्या वतीनं हा व्यवस्थित गार्डन ठेवण्याचं काम उद्या करेल त्यामध्ये निश्चितपणे वरचा देव ज्याने आपला जन्मला घेतला आणि आई वडील यांना देव म्हणून चाललो आयुष्यभर त्यांच्यामुळं आपण आहोत आणि प्रत्येकाने हे उपकार विसरायचं नाही आई वडिलांची जो शेवा करतो शेवटपर्यंत त्यामुळे मी सांगितलं मी त्यातला फार मोठा उदाहरण आम्ही फार शून्यातून वर आलो हा आई वडिलांचा आशीर्वाद देवाचा आशीर्वाद आणि आई वडिलांचं नाव मोठं झालं पाहिजे त्या कुलांमध्ये आपण का आलो आहे तर आपल्या कुळाचं नाव पुढे नेता असं आपण सर्वसामान्यांसाठी जगासाठी आपण काय करणार आहोत समाजासाठी काय करणार आहोत तो स्वतःसाठी जगला तो मेला आपण होतो आपण येणार आहोत जाणार आहोत पुन्हा आपण काय म्हणा पुनर जन्म येणे नाही हे जिंदगीनं मिले की दोबारा जे काय चांगलं करता येईल ते केलं पाहिजे पण ज्यांच्या उपकरण आपण इथे आलो ज्या आईनं आपल्या नऊ महिने आपला जे आपण ओझ आपलं वाहिलं तर त्या आईला विसरत्या कामाने आणि मी मातृभक्त आहे सगळ्यांनी असलं पाहिजे आई वडिलांची जो सेवा करडगाव बाजूला वडल वडील नव्याण्णव पर्यंत जगले आई आज त्र्याण्णवला सुदृढ आहे आई वडिलांची सेवा करतात आणि जे लोक चांगली सेवा करतात मला आवडतं म्हणून आईच्या नावानं सगळं करत आपलं नाव काय आपलं नाव जे आहे ते आई वडिलां मुलं आहे म्हणून सर्व हे आईच्या नावानं आईची सून आणि आपली पत्नी महिला सन्मान आपल्याकडे नेहमी वेळोवेळी दिसून येतो त्यांच्या हस्ते या आज या ठिकाणी गार्डनचं उद्घाटन झालं महिला सन्मानाच्या अनुषंगाने काय सांगा निश्चितपणे महिला पन्नास टक्के आहेत त्यांना आपण शेवटी आज आपण जे जन्माला येतो आपण सांगतो महिला ही महालक्ष्मी आहे महासरस्वती आहे अन्नपूर्णा आहे महाकाली अनेक रूप तिचे आहेत आणि मित्र देवी म्हणून आपण पूजन करतो तेव्हा आपण पहिला आपल्या घरातल्या महिलांना आई वडिलांना आईला मान देऊ मिसेसला मान देऊ मुलीला मान देऊ तर समाज महिलांच्यासाठी पुढे येईल आणि समाजामध्ये आज महिलांवर अत्याचार अन्याय वाढलेले आहेत पण जेव्हा जेव्हा समाजाचं आपण नेतृत्व करतो आपण पुढारपण करतो आम्ही जे पुढार आहोत त्यांनी महिलांना बरोबरचं स्थान पहिल्यांदा दिलं पाहिजे तर समाज देणार आहे आम्ही हे आपण नेहमी असतं का ते आता उशीर आल्या दहा मिनिटं पण अतुल पाटील बोलले अरे शुभांगीता दिसत नाही तर तुम्ही ईश्वर पार्वतीने मी बरोबर असता मग एवढा बरोबर आहे आणि प्रत्येकाने घरातल्या महिलांना बहिणीला असेल आईला असेल मिसेसला असेल मुलींना हे सन्मान दिला पाहिजे त्याला आपल्या मुलांनी समाजातल्या ज्या महिला त्या सर्व आपल्या माता भगिनी आहेत समजून चालते या समाजामध्ये ज्या अत्याचार चाललेत ते होणार नाही आणि म्हणून महिला आहेत तिच्या मुलंच मला लक्ष्मी आली तिच्या मुलंच माझा आयुष्य संस्कार झाला आणि त्या आई मुलं त्यांचं माझ्यामध्ये फार योगदान आहे